नमस्कार. अलौकिक युगपुरुष विश्वसंत सद्गुरू श्री Vamanrao पै यांचा जन्मशताब्दी वर्ष आज संपूर्ण जगभरात साजरं होत आहे आणि त्या अनुषंगाने आपल्या पश्चिम महाराष्ट्रात सर्वजण एकत्र येऊन एक सद्गुरू श्री वामनराव पै यांनी निर्माण केलेली विश्वप्रार्थना, जी विश्वकल्याणकारी विश्वशांतीसाठी आहे, तिचा एक महाजपयज्ञ आपल्या कराडच्या शिवाजी स्टेडियमवर आयोजित करण्यात आलेला आहे. 7 जानेवारी सायंकाळी म्हणजे दुपारी 4:30 वाजता, 4:30 ते 8 या वेळेमध्ये हा विश्वशांतीसाठी विश्वकल्याणकारी विश्व महाजपयज्ञ, विश्वप्रार्थना महाजपयज्ञाचं आयोजन केलेलं आहे. आपण सर्वांनी लाखोच्या संख्येने त्यात उपस्थित राहा आणि आपल्या जीवनाचं सोनं करा. त्या अनुषंगाने विशेष उपस्थिती आदरणीय प्रल्हाद Vamanrao पै यांची आहे आणि प्रल्हाददादांचं आनंदाचं देणं या विषयावर सुंदर असं व्याख्यान होणार आहे. याचाही लाभ सर्व जनता जनार्दनाने घ्यावा अशी आपणा सर्वांना जीवनविद्या परिवाराच्या वतीनं, जीवनविद्या मिशनच्या सर्व पश्चिम महाराष्ट्रातील सर्व शाखांच्या वतीनं आम्ही विनम्र अशी प्रार्थना करतो आणि विनम्र असं निमंत्रण देतो. धन्यवाद.